हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहरातील भटक्या कुत्र्यांच्या समस्येकडे नगरपालिका दुर्लक्ष करतेय. याबाबत आंदोलनाचा इशारा देऊन छत्रपती ग्रुपनं राज्य माहिती आयोगाकडे दाद मागितली आहे. त्यानंतर खडबडून जागे झालेल्या नगरपालिका प्रशासनानं निविदा प्रक्रिया पूर्ण केली आणि भटक्या कुत्र्यांच्या समस्येचं निराकरण करण्याचं आश्वासन दिलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहरात भटक्या कुत्र्यांची समस्या वाढली आहे. नगरपालिका प्रशासनानं या समस्येवर कारवाई करण्यासाठी छत्रपती ग्रुपच्या वतीनं वारंवार तक्रारी केल्या. या गंभीर समस्येकडे प्रशासनानं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय. त्यामुळे छत्रपती ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. तसंच राज्य माहिती आयोगाकडे दाद मागितली. त्यानंतर नरमलेल्या प्रशासनानं 4 दिवसात निविदा प्रक्रिया पूर्ण करून भटक्या कुत्र्यांच्या समस्येचं निराकरण करण्याचं आश्वासन दिलं. छत्रपती ग्रुपच्या पाठपुराव्याला यश आल्यानं शहरवासियांनी समाधान व्यक्त केलं. दरम्यान शुक्रवारी सौरभ खोत आणि छत्रपती ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी अजय नरळे यांना भेटून चर्चा केली. भटक्या कुत्र्यांच्या समस्येचं लवकरच निराकरण करण्याचं आश्वासन नरळे यांनी दिलं. यावेळी माजी नगरसेवक रफिक मुल्ला, शुभम चोपडे, उमाजी लाड, संग्राम जाधव, अभिजित अब्दर, अविनाश अब्दर, नितीन पनोरे, गणेश कुंडले, वैष्णव कोडक यांच्यासह ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते.